थांब थांब थांब. तर आता आम्ही निघालोय जेऊरवाडीला आणि म्हणलं जाताना तिथं काय कोरपडच नाही बघा. बाबा म्हणून म्हणलं कोरपड नाही, तर आता मी तिनं कोरपड नेणार आहे. सवासने हे झाल्या, आता मी चॉकलेट खाते. सवासने हे झाल्या आणि आता निघालोय. संध्याकाळचे 4 वाजले तर आणि छोटी छोटी झिमझिम आली बघा. हे बघा मायले की हा का कसे थांबले तर बघा की हे लय कुत्रे भीती. जिमे, ह्याचं पण नाव जिमे, कारण जीवरवाडीची जिमी सीम अशीच आहे, त्यामुळे तिचं पण नाव जिमी ठेवलं. बघा कशी करते जिमे. तोंड लय लमकुळे इथंच तोंड बघा. तर चला आता मी ह्यातली छोटी कोरपड काढते, आता नेते मी. आणि अजून काय काय घेणार आहे तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, बघा मी काय काय नेणार आहे आता माझ्या माहेरातनं, माझ्या सासरी. आता एवढी कोरपड काढली बघा, 4च फांट्या काढल्या तर बस तेवढ्याचीच लय मोठी होती. इथं एकच लावली तर किती मोठी झाली. 4 फांट्या लावल्या तर बघा, काढल्यात आता मी. आता मी पुदिना आणि हे झाड घेणार आहे बघा, हे छोटंसं. आणि ह्याचा कांदा असतो बघा, ह्याचा हे आहे ना, ह्याचा कांदा असतो, ती पण घेणार आहे. आता पुदिना घेते, हे बघा पाणीपुरीसाठी लागतो. हो बघा पुदिना काढलाय, इथं आणून ठेवते आता. आणि झिमझिम यायला लागली बघा, आता झिमझिम यायला लागली. तर कसं जायचं काय माहिती आता, झिमझिम तर यायला लागली. ह्यांचं चालू आहे बघा जेवण. तर असू द्या. हो काय चाफा बघा किती मस्त फुलं आहे, ताजं ताजं आहे बघा, आताच पडलंय बघा. लावलं फुल आहे का नाही छान. पाऊस यायला लागला झिमझिम. हे बघा चाफ्याचे फुलं, गुलाब पण आहे, पण गुलाब काय आता नेता येणार नाही. हे बघा असे असं द्या. ह्यांची झाले आता जेवण, आता आम्ही पण निघतो घरी जायला. आणि ही मम्मीने लावले बरं का असं घरापुढं शिवयांसाठी, मग ह्यातलं घेऊ का नको बघू, मम्मीला विचारते आणि घेते. आता एवढंच काढलंय. आता सगळं घेतलं बघा, कोरपडी सगळं घेतलं आणि निघालोय. तर बापू मामाचं बघा काय काय म्हणतो ते त्याला, टोपी टावेल करत होतं. आणि यातरी मी पावसातनं भिजली, त्यामुळे शिकार सर्दी झाली जास्त. अजून पाऊस आला मग काय, शिकार सर्दी झाली. नानाने आता मला 100 रुपये दिला तर आहे का नाही, 100 रुपये नानाने दिला. प्रत्येक वेळेस देतात आहे का नाही.
साक्षीला बी दिलत गेल्या वेळेस. साक्षीला
तुम्हीच आहे सगळं आमचं.
साक्षी तर मला त्या दिवशी म्हणती, इथं असताना नानांनी
तुम्ही चांगलेच राहा, आम्ही चांगले.
मग काय काय हो बघाय फुल होय नेते की तू लावते की एवढ्या मला जीव
पैसे नाही दिले, आता मला दरवेळेस येताना पैसे देतात जाताना. नाही बाय लावत मी.
बघा.
अयो.
निघालं मग, निघालं.
तर झालं त्यांचं.
निघालं म्हणा.
संध्याकाळचे 4-5 वाजत आले तर आणि पाऊस यायला लागला बघा.
पाऊस आहे का तिकडं?
चला निघतो आता.
आले का ते?
सगळ्यांचं पायाही पडली
जा मग, जायचं जा.
जा म्हणा मोहर, मग जायचं असलं तर थांबा, जाता थांबा, आम्ही आलो.
आणि झालं मस्तपैकी इथलं सवासण्याही झाल्या आणि आता निघतो.
हा.
तर पाऊस यायला लागलाय. सकाळी येताना पण पाऊस होता आणि आता पण पाऊस यायला लागलाय.
आम्हाला अर्धा तास लागेल, 4:30 वाजता ना आम्हाला, 4:45.
फोन येतोय मामाला, धाराही काढायच्यात. तर चला बघा मोठं पळाला.
काय रे?
चला आता पाऊस आला म्हणून मम्मीने दिली मग मला स्वेटर माझा.
घाल घाल घाल, तुला सर्दी येते बाबा.
आणि हा का माझ्या मन्याला सोडून जाऊ वाटत नाही. मन्या हो, तुला सोडून जाऊ वाटत नाही की मला? मी नाही तर बघा माझ्याकडे कुणीच ध्यान देत नाही. हो का गुचिडे झाल्या तर. बरं मन्या, तुझ्याकडे कुणी ध्यान देत नाही ना? माझ्या मन्याला मला सोडून जाऊ वाटत नाही. हो का
बुडवून यायचं.
माझा मन्या, चल की माझ्याबरोबर.
चला.
आणि ना ना तुम्ही तर मला मान्या रुखवता देणार होता तर कंदन दिलं नाही.
मांजर आतमध्ये
काय?
माझ्या मन्या मला रुखवता देणार होता ना?
काय?
मन्या मन्या मांजर.
मान्या वय? हा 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 हा.
हा
आता म्हण्या काय आता होईल म्हण्या काम.
<laughs> बघा नाना काय म्हणतात मला.
काय?
अहो माझं मांजर म्हणलं मी.
टोकूच घाल वर.
टकूच.
ती बांध नाड्यामध्ये हवा नाही लागणार, सर्दी अजून होईल.
बघा सेफ्टी कस काय थंडी.
सेफ्टी.
मला थोडं पावसात भिजली की शिका जास्त होते तर सर्दी.
मोबाईलला पिशवी नाही का ते? कॅरी नाही एवढा नाही पाऊस, हे
ए गाडी पुसायला दे.
नाही एवढा
पाऊस नाही जास्त.
ए पोरी.
नाही.
लोक आपलं
ए,
बघा काय म्हणते
गाडी पुसायची. हो, हे बरं, हो, हो, हो.
ती गाडी पुसायला दे.
गाडी पुसायला.
हो, हे.
तर चला निघतो आता घरी.
असं वनच पाहिजे तिथं, वनच पाहिजे.
इथं झालतं बघा माझं लग्न, आहे का नाही?
ते स्वीटी आले घरी तर आल्या आल्या लागली शिंकायला. सुट्या हो, काय लागली चुक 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 करायला?
आपलं आली आता माहेरावरनं.
हा शिकायला लागली शिक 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 शिक.
माहेरावरनं आली आता.
होय.
सर्दी आली, वाटणीच पाण्यात भिजली पावसाने.
हा, पावसात तू भिजत आली होय.
माहेरला गेली हसत उड्या मारत.
हा
किती उड्या मारून, कुत्री तर लय मरणाच्या अंगा उड्या मारत होती तिच्या.
लागा.
कुत्री तर, आणि ती बोका मोळा तांबडा बोका लय उड्या मारत होता तिच्या अंगावर.
होय, तेच की.
हं, मग आता हसत खुसत आणली बाबा तुझी बायको माहेरावरनं.
मग काय, आणि पावसात तुम्ही काय पाऊस पिऊस लागला होता काय तुम्हाला?
हा, आणि मग काय, पाऊस लागला होता वाटाणे आम्हाला.
होय होय.
पाऊस लागला होता वाटाणे.
हो
यांग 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 काय करते? जाताना चांगली गेली आणि येताना का तशी होऊन आली?
हा?
आ
पावसात भिजली बघा.
काय पावसात भिजली?
जाताना ठणठणीत गेली आणि येताना पावसात भिजून गँग गँग करीत आली.
काय दुखणं घेऊन आली काय इकडं? होय ग?
हा?
आ काय आणलंय? बिस्किट गोळ्या काय आणले? तर आईस्क्रीम गोळ्या
काय
हा.
कॅडबरी चॉकलेट आणली.
चॉकलेट चॉकलेट कॅडबर खायचीच कामाची बघ ते.
आणली ती चॉकलेट कॅडबरी आणली ती.
हा वा चिंगम हे ते.
मका आणली.
आणि नाकातलं शिव नाकातलं बी आणलं की बाहेर. हा होय मम्मी.
नाकातलं नाही.
नाकातलं बी बाहेर आणलं की तिने जाताना गेली ठणठणीत आली आता कशी घेऊन.
नाकात शिंबूड घेऊन आली तिकडून.
मग काय?
तिकडून शिंबूड घेऊन आली नाकात.
आंग, आंग, आंग.
आली.
जाताना चांगले गेले आणि येताना कशी आले. होय मामा.
सर्दी घेऊन आली.
सर्दी सर्दी खान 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 करते हा. बघ कसं वाटलं तिकडं मजा फिजा मस्त केली असं आ.
मम्मीच्या पप्पाच्या गळ्यात पडली.
होय.
मुका घेतलं.
लागा.
हा मग मम्मीने पप्पाने तिच्या.
होय काय हँग हँग करत आली. झाला कार्यक्रम सगळा पान.
मम्मी पप्पा म्हणले 2 महिने झालं लग्नाला, लोक म्हणतात कशी येईना कशी येईना, पण असे काय लय दिवस झाला लग्नाला म्हणले, 2 महिने सुद्धा तिकडं काय राहायला हे होत नाही काय म्हणले.
हा हा तेच की.
मग राहिली 2 महिने. हा, 2 महिन्यासाठी तिकडं तिकडं काय करायचं म्हणजे म्हणून राहिली ती तिकडं.
हा हा
असं काय लग्नाला लय दिवस झालं मम्मी म्हणली तिची.
होय स्वीट आहे.
हा म्हणले का नाही सांग. हा? तोंडाने बोल की अगं.
हँग हँग काय बोलती मलाच कळत नाही. ते टीव्ही बंद कर बरं. काय ते टीव्हीने काय सुचून आणि काय व्हायना. आली की ओके मालिका लागली तेवढंच पाहिजे आणि मालिका बघणे आणि दुसरं काय नाही हिला.
4 दिवसांना.
काय तुला 4 दिवसात का 5 दिवसात मालिका हा मालिकेला करम नाही का टीव्हीला करम नाही मला सांग बरं.
मालिकेलाच. मालिकेलाच.
हा?
तिला करत नाही.
काय तुला करम नाही तो महाप्रसाद खायला बोलवले चला.
भंडारा खायला जायचं का चला.
हा भंडारा खायचा आहे होय. तर मस्तपैकी स्वीटी गावाकडे जाऊन फिरून हा गावून मावायत काय
माहेरी माहेरी जाऊन आली. माहेरला जाऊन आली.
माहेरी जाऊन मस्तपैकी मजा करून हसून खेळून माघारी आले आणि येताना दुखणं घेऊन आले. हा सर्दी हँग हँग.
सर्दी.
मला सर्दीच होती.
होय.
गेल्या वेळेस
पॉपकॉर्न घेऊन आले आता ह्याचा व्हिडिओ दाखवायचा तुम्हाला कशी पॉपकॉर्न
नेक्स्ट टाइम.
हा
बनवते ती.
घेऊन.
मग चला कुठं का जायचं सर्दीत अजून भिजायला या या करायचं काय?
जायचं काय जीवरला मग गोळ्या आणायला?
मग काय गोळ्या आणाय का? चल टोचून आणतो तुला एखादा खुश करून.
टोचून आणायला चल तिला घे.
हा?
टोचून आणू त्याला आपण.
टोचून आणू कचकून कुच कुच करून करून. चला इटल नामाचा गजेरा चालू झाला. तर गावात आहे आमचं भंडारा आहे का नाही? श्रावण महिन्याचा भंडारा चालू झालाय.
महिनाभर भंडारा.
महिनाभर भंडारा ढिगणारच आहे. आजपासून दणकाच आहे नाही बरं आमच्या गावात स्पेशलच असतं. हे काय मामा आजी आता चालल्यात घरी.
चाललं की घरी आता बस की आता तुझी बायको नेली बाहेर आणली घरी, आता जाऊ दे की आम्हाला.
जाऊ द्यायचं काय स्वीटी?
आमच्या जाऊ द्यायचं जरा काढायच्या जरशाच्या आम्हाला जाऊन आता.
हा?
हा?
जरशा इकडे आणायला लागते इकडे.
जरशा इकडं आणावं लागतं त्यांच्या घरी मग.
मागची रान मोकळच आहे हाय का नाही?
जरशा इथंच बांधावं लागते ना अजून मग आम्हाला.
जरशा इथं बांधल्या काय खरं नाही मग. हा?
आणा.
काय?
मग तू दारा काढशील का?
नाही.
नाही?
येतं का तुला दारा काढाय?
कशाला आणायला?
तरी आणा.
होय.
ए, जिमीचं पिल्लू ठेवा, मोठं करा त्याला अजून आम्हाला न्यायचंय.
जिमी जिमी लागलं
बर बर चालतंय.
हा.
बरं चला, स्वीटी मस्तपैकी जाऊन आली आणि सर्दी घेऊन आली आणि आजारी पडली, आता तिला जाताना दवाखान्यात घेऊन जातो.
हम्म.
चला.
चला आता आम्ही निघालो सांगवीला.
पाऊस पडायला लागलाय.
चला, आजी निघाला सांगवीला.
हा.
मस्त हळदी कुंकू लावलं, पाया पडली.
हम्म.
आता त्यांनी पण निघाला जेऊरला आणि हे निघाला सांगवीला.
हा, सांगवीला आता तुला आणून सोडलं घरी, आता आम्ही चाललो आमच्या घरी.
<laughs> बर चालतंय बघा आजी.
हा हा.
चला चालतंय. नेलं सुखरूप आणलं मस्तपैकी.
तुला सोडलं तुझ्या घरी,
हा.
हा हा मग काय, हो चालतंय.
चाललो आमच्या घरी. सांगवीला चाललो.
चला बाय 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 बाय. पोहोचल्यावर फोन करा.
तुम्ही चालला?
<laughs> बाय बाय बाय. हा हा बाय. हा शाईन शाईन चालली.
शाईन शाईन.
चला चला, गेले तर ती पण आता. चला आम्ही दोघीच आता, आहे का नाही?
चला आता आम्ही राहिलो दोघीच. हा चला आता.
चला आता आपल्या घरात आपली जिमे आहे ना.
हा मग काय, पाऊस पाऊस यायला लागलाय.
पाऊस यायला लागला. जिमे आहे ना आपली.
जिमीची आज दोन पिलं गेली गावाला.
जिमीची दोन पिलं गेली बघा गावाला. ती पण व्हिडिओ घेतो.
गावाला गेली. हा हा.
पाचच पिलं राहिल्यात.
पाचच राहिल्यात आता.
हा तर चला चला, जिमीची पिल्लं बघून येऊ आपण.
यायची का बघून कुठं राहिले ते. चल बरं. जा चल.
हो का, जिमेल ठेवलंय ह्या बाथरूम मध्ये आणि इथं सगळं घर आहे. हे जिमे आहे का? जिमे हो का, हो का जिमा, हो का जिमीची पिल्लं पाचच राहिली.
जिमी आहे की हो. पाच राहिलेत ना.
जिमी कसली पिल्लं कसली होय ग, कशी वराटते हो का, पाचच राहिली बघा.
जिमी.
जिमा चल घरी, चल घरी. मग अशी तिला गोड बोलून घरात घेतलं, दोन्ही घराच्या कड्या लावल्या आणि दिली पिल्लं दोन.
<laughs> मग काय, तशी देऊन देत नाही ती.
तशी नाही देऊन देत. हो का, इथं किती मोठं ही आहे पारिजातकाचं झाड आहे.
हम्म.
हो का ही,
हा.
आहे का नाही?
हा.
चल जिमा, हो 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 जिमीच्या अंगावर
हम्म.
कस काय आहे बघा करामती.
हो की आड्याला सांगवीला सोडलं होतं ही आड्याला.
हो हे अलीकडलं चांगलं द्यायचंय आता, अजून द्यायचं आहे ना.
हम्म. बघ फिरायला लागले ती, खाते ती काय बी आणि आजी नाही.
चला फिरायला लागले चांगले. सकाळी तर जिमीने घरात आणलेलं पिलू एक, आणि चिखलाचं पाय होतं तिचं, पार त्या घरात फिरवलेलं, लावलं महागारी आणि पिलू नेऊन सोडलं.
हम्म. हम्म.
हो हो आलीच.
आलीच आलीच माघारी.
हो जिमे, जा पिलांना घेऊन या.
चल.
होय ग सर, चल. तर चला व्हिडिओ करते इथंच एंड. बाय.